सर्वात प्रथम तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. श्रावण महिन्यातला पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास होतो, त्या दिवशी जी थाळी केली जाते नैवेद्यासाठी ती आज मी ते दाखवणार आहे. तर त्यासाठी मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 15 हिरव्या मिरच्या, 8 ते 10 लसूण पाकळ्या, आलं आणि जिरे छान मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहेत. आता एका परातीमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्येच पाऊण वाटी ज्वारीचे पीठ घातलेलं आहे, अर्धी वाटी बाजरीचे पीठ घातलेलं आहे, अर्धी वाटी तांदळाचे पीठ घातलेलं आहे आणि अर्धी वाटी डाळीचं पीठसुद्धा घातलेलं आहे, म्हणजे बेसन पीठ घातलेलं आहे. या प्रमाणामध्ये मी सर्व पीठे घेतलेली आहेत. आता यामध्ये बेसिक मसाले, हळद पावडर, हिंग पावडर घालायची आहे, धणा पावडर घालायची आहे. इथे मी 2 ते 2.5 चमचे धणा पावडर घातलेले आहे. भाजलेले तीळ घालायचे आहेत. तीळ मी इथे 3 ते 4 चमचे घेतलेले आहेत. तिळामुळे आपले धपाटे छान खमंग असे लागतात. आता यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा हातावर छान चोळून घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा वास या छान धपाट्यामध्ये लागतो. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. इथे मी 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. तयार केलेलं हिरव्या मिरचीचं वाटणसुद्धा घालायचं आहे. तुम्हाला हवं तसं हे धपाटे तिखट करू शकता, सपक करू शकता. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर भरपूर घातल्यामुळे आपले धपाटे खमंग असे लागतात. आता यामध्ये थोडं तेल घालायचं आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालेल. थोडं थोडं पाणी घालून याचं आपल्याला भाकरीच्या पिठाप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे धपाटे बनवलेले आहेत. एरवी नागपंचमीचा सण आला की बायकांची तारांबळ उडते, ती धान्यांची भाजणी करून दळून आणायची आणि मग त्याचे धपाटे बनवायचे. पण अशा प्रकारे अवेलेबल पिठांमध्ये आपण हे धपाटे बनवत आहोत. अतिशय सुंदर होतात हे धपाटे. थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ छान मळून घ्यायचं आहे. आमच्याकडे नागपंचमीच्या उपवासाला असे धपाटे, हरभऱ्याची भाजी, लाह्या, भाजलेले शेंगदाणे, हरभरे असं नैवेद्याच्या ताटामध्ये असतं. तुमच्याकडे काय असतं ते मला कमेंट करून सांगा. आता एका कढईमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे भाजण्यासाठी टाकलेले आहेत. छान असे आपल्याला खमंग शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजलेले आहेत, आता ते काढून घ्यायचे आणि त्याच कढईमध्ये एक वाटी हरभरे, भिजवलेले हरभरे घालून ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. थोडे भाजल्यानंतर आपण यामध्ये पाव वाटी काळे वाटाणे घालायचे आहेत. हे सुद्धा आपण रात्रभर भिजवून घेतले होते. भाजल्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अशा प्रकारे आपण शेंगदाणे हरभरे भाजून घेतलेले आहेत. आता दुसऱ्या एका कढईमध्ये 4 चमचे तेल घातलेलं आहे. जिरे मोहरी, एक बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे. छान मऊसर होईपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानंसुद्धा घातलेली आहेत. व्यवस्थित तीसुद्धा तेलामध्ये भाजून घ्यायची आहेत. आता यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. टोमॅटोसुद्धा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे मीठ आधीच घालायचं म्हणजे टोमॅटो लवकरच मऊ होतात. आता यामध्ये बेसिक मसाले, हळद पावडर, धणा पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला घालून घ्यायचा आहे. इथे मी 3 चमचे लाल तिखट, 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. मसाले तेलामध्ये छान परतून घ्यायचे आणि आता यामध्ये शिजवून घेतलेले हरभरे घालून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही एक बटाटासुद्धा घालू शकता. अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून झाकण ठेवून आपल्याला हे 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर आपली हरभऱ्याची झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. बघू शकता, अतिशय अप्रतिम अशी ही भाजी लागते. आता भाजी बाजूला ठेवूयात. आता आपण धपाटे करायला घेऊया. पीठसुद्धा छान मुरलेलं आहे. तसं तर पीठ मुरायची गरज नाही, लगेच आपण याचे धपाटे बनवू शकतो. आता पिठाचा एक गोळा घेऊन आपण तो चपातीसारखा लाटून घ्यायचा आहे. चपातीपेक्षा जाड ठेवायचा आणि एका ग्लासच्या मदतीने आपण याचे पुरीच्या आकाराचे धपाटे बनवून घेणार आहोत. तसं तर आपण छोटा छोटा एक एक गोळा घेऊन धपाटे बनवू शकतो, पण मला ही पद्धत सोपी वाटते म्हणून मी नेहमी पुऱ्या आणि धपाटे याच प्रकारे बनवते, पटकन होऊन जातात. अशा प्रकारे आपले हे धपाटे तयार झालेले आहेत. बघू शकता, या जाडीचे धपाटे मी बनवून घेतलेले आहेत. आता हे गरम तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. करायला अगदी सोपे आहेत हे धपाटे. अधूनमधून सुद्धा आपण हे धपाटे बनवू शकतो. प्रवासासाठी नेण्यासाठी, मुलांच्या मधल्या वेळेतल्या खाऊसाठी आपण हे धपाटे बनवू शकतो. 2 ते 3 दिवस हे धपाटे टिकतात.
अशाच प्रकारे मी बाकीचे धपाटेसुद्धा तळून घेणार आहे. बघू शकता, सर्व धपाटे छान फुगून टम्म झालेले आहेत आणि खुसखुशीत आणि मऊ सॉफ्टसुद्धा झालेले आहेत. त्यामुळे तुम्हीसुद्धा नागपंचमीच्या उपवासासाठी असे हे धपाटे कोणतीही पूर्वतयारी न करता आहे त्या पिठांपासून असे खमंग खुसखुशीत धपाटे बनवू शकता. या पद्धतीने जर तुम्ही धपाटे बनवले तर धपाटे करायलासुद्धा कंटाळा येत नाही. एक चपाती लाटून घ्यायची आणि त्यापासून असे छोटे छोटे धपाटे बनवून घ्यायचे. सर्व धपाटे आपले बनवून तयार झालेले आहेत. आता आपण नैवेद्याची थाळी काढून घेऊयात. ताटामध्ये सुरुवातीला आपण भाजलेले हरभरे, शेंगदाणे, वाटाणे, तयार केलेली भाजी आणि धपाटे लाया घालून घेतलेले आहेत. तर तयार झालेलं आहे आपलंही नागपंचमीच्या उपवासाचं नैवेद्याचं ताट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.